Hello friend, Manisha recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांद्याची पात. त्यासाठी आपण कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक कट करून. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत आणि ते लाल तिखटामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून ते बारीक करून घेणार आहोत. आणि एक साधारण पाववाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, त्यामध्ये चिमूटभर जिरं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून आपण ते मिक्सरला पाणी टाकून बारीक करून घेणार आहोत. आपण आता हा मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि जिरे बारीक करून घेतले पाणी टाकून. आता आपण फोडणी करूया. तेल तापत ठेवलं आहे कुकरमध्ये, मोहरी घालूया. उन्हाळ्यात कांद्याची पात किंवा कांद्याची भाजी ही आरोग्यासाठी उत्तम असते, कारण ऊन लागलं की कांदा हा पूर्वीचे लोकं खायचे, त्यामुळे ऊन उतरास मदत होते आणि कांदा हा थंड असतो. मोहरी आपली तडतडली आहे, आपण हिंग घालूया, जिरं घालणार आहोत. गॅस या ठिकाणी कमी करणार आहोत. आणि आपण हे लसणाचं तिखट केलं आहे, लसूण 5-6 लसणाचे पाकळ्या आणि तिखट लाल तिखट टाकून बारीक केलं आहे, ते टाकणार आहोत. गॅस बंद केला तरी चालेल, नाही तिखट होईल, करपून जाईल. हळद टाकले, आता आपण हे टाकणार, कांद्याची पात टाकले आणि ती छान लसणाच्या ह्याच्यावर परतून घ्यायची तिखटावर, म्हणजे छान शिजली जाते आणि त्याचा फोडणीचा खमंगपणा त्या भाजीमध्ये उतरतो. हे बघा, अशी छान आपण एक 5 मिनटं छान परतून घेणार आहोत. गॅस चालू करायचा आहे आपल्याला. अशी छान एक 5 मिनटं परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत हे दाण्याचं पातळ वाटण. त्यामुळे भाजी खूप छान आळून सुंदर होते आणि पातळ वाटल्यामुळे, दाण्यात पाणी टाकून वाटल्यामुळे भाजी एकसंध होते आणि चवीला पण सुंदर लागते. आपण या ठिकाणी आता गरम पाणी केलेलं आहे कोमट, ते टाकणार आहोत. तुम्हाला पातळ घट्ट जशी हवी तशी तुम्ही करू शकता.
कमी साहित्यात छान भाजी होते आणि उन्हाळ्यासाठी छान आहे कांद्याची पात. आता आपण मीठ टाकणार आहोत, चवीप्रमाणे मीठ. हलवून घेऊया. कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता आपण आपला कुकरची एक शिट्टी झाली आहे. झटपट होणारी ही कांद्याची पात आहे. आता कांद्याची पात आपण अशी धुवून स्वच्छ घेतली. आता त्याची आपण विदाऊट दही अशी छान कोशिंबीर करूया. ही कांद्याची कोशिंबीर कच्ची खाल्ली तर ती आरोग्यास पण चांगली असते. तर आपण ती कशी बनवायची ती आपण बघूया. प्रथम पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण कांद्याच्या पातीमध्ये आपण एक चमचा तिखट टाकून घेणार आहोत, लाल तिखट. मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि तेल तापलेलं आहे, आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली आहे. हिंग घातला आहे चिमूटभर, जिरं घातलं आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. आणि आपण ही फोडणी आता तेलाची खमंग फोडणी ह्या कांद्याच्या पातीवर देणार आहोत. खूप सुंदर चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि कच्च्या पालेभाज्या सॅलड म्हणून आपण खायला खूप उत्तम आहे आपल्या आरोग्यासाठी. खूप छान लागते ही कोशिंबीर कांद्याची. आपली भाजी आणि याचा कांद्याच्या पातीची कोशिंबीर रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब करा. Thank you.